काय?
समाप्त. जय भीम.
उरका उरका लवकर ए.
हे बघ की.
काय ते?
आई आई.
हे लावलं काजळ काजळ सांगले अजून.
जय भीमची बालिका. मला दिसायला लागले का?
ओ अगं मग.
बसे.
कधी नटाय सांगितलंय? किती वेळ झाला तुला नटायला लागला?
अरे नटायला दिलात का त्या?
सर गाठी एक मिनिट सर बरं अशी.
अगं आवरी जा की.
तिथे बस तिकडे खुर्चीवर.
अरे देवा.
आता.
माझ्या टाकतो.
आता नादा दिसायला लागलीस.
दिसायला दिसायला.
दिसायला लागली चांगली.
काय गं इथं?
दिसायला लागलीस.
तुम्ही.
आहे तर. अरे देवा.
इकडे की.
लावा लावा माय लावा लावा.
हा, लागलं का?
नटा नटा.
लय लागलं.
चांगला नटा जा खरडून सांडूस तर.
लागू दे.
झाली मामी.
लागू दे.
बाबा डोकं.
त्याला काय असेल काय?
वर का वर का नाही तर
आणि टिकळी टिकली.
टिकळी.
टिकळी.
टिकली गाजर.
त्यांची ती लोणगावची भाषा आहे की नाही?
टिकळी.
गबसे.
राहू दे ती.
तुला नाही का असलं एखादं? असलं नाही का तुला एखादं असलं?
आता नाही ती.
काय झालं?
नाही तुला माझ्या.
ए, ह्याला ध्यान द्या की.
बाई, तिला काय दिलं नाही का?
गबसे.
तिला दिली की. लाव गं, चंद्रकोर लाव.
आंटी चंद्रकोर.
चंद्रकोर लाव.
अशी अशी नाही बोलायची.
ए बावड्या, गण्या.
दगड आहे का?
ध्यान दे.
दे, पटपट घ्या जरा जरा खाना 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 आवरी जा. लई तुम्हाला उगा निमगळ लागायची.
आता सगळं उरकलाय, तुझ्या बायकोचंच राहिलं या. उरकायला
बायको काय एकटी नाही, बायकोला लेकरू आहे, लेकराला खाऊ घातलं, त्याचं बाळात काढलं, मग मी प्रॅक्टिस करून तुमच्या नाही उठून मला तेवढंच काम.
लुसलं, पुसलं.
एकदा आमचे डान्स बघतो का आमचा?
कसं हा कॅमेरा रोलिंग आता.
गाणं गाणं नाही.
गाणं नाही तो.
तुम्ही सगळ्यांना नटत आहो.
चला.
हा, 1 2 3 स्टार्ट.
त्याला खाऊ घातलं मी.
स्टार्ट.
गजा दादा गजा.
हा, नाच.
बाई गाणं लाव की.
तुम्ही दोघं उठा, तिघं जण उठा. तवर माघारी साफसफाई घ्या करून घे सगळं उठा.
हा.
ते राडा आहे.
कर की ये इकडं. अहो, इकडे ये की.
ते इथे घड्या घालून ठेवू दे. काय फराची उचलून दे, सगळे राडा उठला. बरं, किचन वाट्यावर नेऊन ठेवा.
हा.
ए, ते किचन वाट्यावर जाऊ दे ती प्लेट. प्लेट ठेव तिकडे.
ती चाळीस वाटेल तुमची.
ए ना बघताना दम काढा जरा थोडं.
हा.
खेळू द्या त्याला, बसू द्या.
हा, घे.
तिकडे आपलं
तुझ्याच लेकाला खेळवायले की का ती खेळायले?
हो ना, मग इथं काम चालू आहे ना, माझ्या लेकाला खेळवायले काय उपकार करायचे
या ये ए प्रिया इकडे.
तिकडे सरक की ग जरा, तिकडे जागा
अगं मला जागा.
काय? उपकार करायलेस.
ए प्रिया इकडे.
तिकडे.
काय करायचे अजून उपकार सांग की, काय राहिले
इकडे लेकरं चाललेत की.
तिकडे करा असा.
करून घ्यायचे ते घे.
मग तिकडेच करायचं इकडं.
तेच म्हणलं, काय उपकार.
अरे
का राजे करून घ्यायचे ते घ्या.
घ्या.
लेका हो सुना हो, पुन्हा मग बघा कसं होतंय ते.
हा.
साईडला
हा खटके राहणार एकाला सोडायचे नाहीत.
म्हातारपणाला मग भाकरी घालता काय ते.
हा काय म्हणतोय यार, चटी दे, चटी दे,
त्याला घाला एक चडी असली तर कुठं नाही तर आणा मागून.
तिला हातात तवर मग चडी घाला येईल की.
चटी दे की इकडे चटी आहे, चटी दे, चटी दे, दे
चढी देते.
चटी द्या की त्याची
कुठे चडी?
ते काय तिथं हाय पाण्यावर नुसतं असं.
कोणत्या
जरा इकडे. ये तवर इकडे ए.
दिसायला सुद्धा गेलं या.
हे नुसतंच लाव.
ए रुकवत्या इकडे ये.
हा ते टोकरं फोडून घ्यायला घे बाबा.
ही आली आता मधीच.
हा घे टोकरं खाणं
ती आली घरा घरा फिरायला आणि बघायला.
लगेच जाते हा.
घ्या ऍक्शन.
गाडी सर.
गाणं.
किती छान गाणं आहे,
थांब आहे, थांब थांब.
ए असं आहे.
किती गाणं जोरात वाजायले, दोन असं.
गाण्याचं तिकडं सर. मला असं असं करायला लागतंय.
अरे गाणं लाव की अंकल्या.
गाणं नसतं की मग तसं तोंडानं गाणं म्हणून म्हणावं लागतं.
बाबा गाणं येतो या.
खाश मुशी शा शा मा मा मा.
ऐ, असा भाताला बी म्हणा पानसुले इकडे हे उठला की काय विचारते.
ते टावेल आण बाबा इकडे आणि ती आण इकडे.
हा, डबल लाव अंकल्या.
तिकडे ठेवू.
Once more sir, please, once more.
इथं राहू दे.
हे ठेवू का असंच?
सकाळी बी घालू.
हे नकुशा,
तिकडे जा पलीकडे जा.
उठला ते राडा उठला सगळे ते पंचपाळी तिकडे ठेवाय,
पलीकडे असं जा, पलीकडे जा.
नकुशा वॅशनल द्या की मला.
देवाला ठेवा इकडे.
वॅशनल
संपलं नाही
कॅमेरा रोलिंग. हा
सर तुम्हाला.
माहिती मला
ए ऍक्शन.
म्हणून तुम्ही लावत नाही.
नंतर मला काढा
थांब थांब, चुकलं चुकलं.
ए खाली असं नाही बघ, असं नाही ती.
लक्षात नाही कसं जातं.
ए माझं नाही बा, माझं.
वडणी करत होती ना. हा, आता घे.
मग इकडे वाशा असं
तिकडे सरक.
लय मागा म्हणजे लांब उठते लोक दिसते.
बघा दादा कोणता
तुम्हाला कसं
टिकली बी लावी जाऊ नको, पोत बी घालू नको, बांगड्या घालू नको, फॅशनेबल राहा.
बघा की तसलं येत नाही मला राहायला फ्लेक्सिबल तसलं कुठं जात टिकली बिना तसलं काय
जोडवे घालायचे नाही काय तसलं कुठं जर येणं खरं नाही त्याच्या पोराचं तरी.
काय काय
स्टाईल मध्ये घे ना डान्स जरा, स्टाईल मध्ये सगळा व्यवस्थित.
ममा
बरं, आता घे.
कसं मुद्दाम केलं करते ती.
बरं असं स्टाईल मध्ये वाटलं पाहिजे ना, करायला म्हणून करायला नाही.
घे की आता.
ऍक्शन.
अजून एकदा. हां, ॲक्शन.
हीच राहिलं.
लगेच
तुमच्या तुमच्या मनानं आता पुन्हा कसं आहे असं असं तुमच्या मनावर लास्ट.
कसं मग आमची आम्ही करता हो बाबू, आमची आम्ही करता बाबू.
हां, ॲक्शन.
ना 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 बरोबर.
तांदळाचं पाणी बाहेर पेल्यात. पेल्यात काय आहे? पेल्यात काय आहे का पाणी?
शाबास, झाला विषय खलास.
तेवढं
असतं आपलं खेळ.
बाई नाही का करायचं?
या.
ते नाही करायचं. हां
तेवढं अवघड घुसायचं नसते.
हां, तू जाऊ म्हणजे तुम्ही चला.
मग येऊ काय चकली दिस.
दाद्या बिद्या सगळे मध्ये व्हा. चला मध्ये व्हा.
बाबा.
ना ना, चला मध्ये व्हा, मध्ये व्हा, चला.
हा.
आई.
सगळं असं व्हिडिओ घ्यायचा फिरवतो दिसतंय तुम्ही सगळे मध्ये.
जरा मध्ये
ए, पळा कडे.
कुमार.
चल उठ.
चला. हा ना,
तुम्ही बाहेर जावा ना त्याला घेऊन.
ए पिर्या चल. बाय पिर्या लय गार आहे.
आणि पंग पंग करू नको गाणं. मामी असं करू नको.
इथे लावता येते का तुला गाणं? चिकाटे. हां, चिंगाटे.
आता तर कधी कधी नाही तर पहिली वेळेस जागा दिसायली गोरी मी आता.
हां, चिंगाटे.
पहिली वेळेस दिसायली.
काय बाय मच्छर चावले का बाय मला तसं.
मी ह्याच्यावर का बरमोड्यावर
नाही गे.
पॅन्ट घालू?
पॅन्ट घाल.
माझी मला एकदा बघू द्या बरं. लावा बरं एकदा गाणं.
पॅन्ट घालू का? फुल चांगली वाटेल पॅन्ट. शर्ट कोणतं घालू?
कडबडी कडी कड.
झोप येईल.
कट करू का?
हा, लाव लाव.
बनेल कुठे ते बनेल माझ्या?
डड्डडन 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 डड्डडन.
ना तुम्ही जावा घरात.
बनेल कुठे बनेल?
आकले कट करू का?
का राहू दे चालू. हा, ही काय तुझ्या करायला लागली ना आता स्ट्राईक.
हा, घ्या.
तुम्ही पुढला सारखा ना, मग मला माझी मला बघू द्या.
अगं तू घे ना मला मेकअप करायचं.
हा पुढे पुढला सारखा तुम्ही.
याच्यात आवाज कमी कर.
पुढला सारखा की आता
मला काय डीर दिसायले म्हटलं.
मी थांबत असते मी.
घे चल.
झालं.
जरा चांगली
नको त्याची घाण झाली.
काय तुझी झालं बघ.
काय होत या?
इकडे बघून सरक मग.
हा हा.
लीला लीला
मग कशी करते इकडे बघते.
असं बिंदा डान्स करायचं, लाजायचं नाही. आपण कोणी नाव ठेवत नसते, कोणी काही नसते.
इकडे बघ ना, इकडे बघ की कसं करते. हलतंय का बघ. नका हलायला लागले, मला काय कळलं तिथं.
सरका पुढला काय करा ना कशा.
10 मिनिटाचा झाला की 10 मिनिटाचा.
नाही, आता शेवटचा पॅच कापाय काट कट करायचा आहे.
10 मिनिटात बघायची
आम्ही बोलायला
ए,
एकदम स्टाईल मध्ये आला पाहिजे, असं अटक ठेवून
जानू सर.
अंकल्या, मी एकदा करून टाकू का?
बाई काय ग?
काय होते की माझं.
स्टाईल, बॉडी लँग्वेज कशी स्टाईल न झाली पाहिजे बॉडी लँग्वेज.
हे बघ इकडे बघ.
बर, तू नाच बरं, तू नाच बरं.
हं, ठीक आहे, हे बघ.
हा, ते तर हसत लोक पळून जाते.
सरका ना माझी मग आता तू उद्या रिहर्सल सोडतो. याला एकदा तुझ्या पायापासून.
अंकल्या, माझं बघ की एकदा. हे लाव गं. इकडे ये की.
शाबास. ह्याला वाघीण.
काय ग?
हा, एकदा लाव, एकदा लाव.
लावते मी गाणं, चल.
ओ सरका, एकदा एकदा सरका तुम्ही.
ना मी माझी माझी लावते जमते.
ओ सरका एकदा.
मी लावलं होतं.
काय म्हणलीस तू?
मी लावलं होतं.
अंकल्या बघ ते म्हणायला लागले मी लावून घेतलं होतं, मला लावू दिली नाही.
काय
जानू नको ना करू बाबा, मी करते लावते मी तर.
तू डान्स कर की फक्त.
काय
डान्स कर म्हणायला लागले की नंतर.
बासकी 11 मिनिटाचा झाला.
शेवटचं बघू दे.
तू माझ्या इथं काटाची
मी बोलत
सरका ना
नाही लावत.
सवय नाही नको मला.
तुम्ही. ए, लाव पायापासून.
ए गाण्या, आईच्या गळ्यामध्ये घेऊन येत.